आज आम्ही तुम्हाला दोन लोकप्रिय अभिनेत्रींबद्दल सांगणार आहोत ज्यांनी सिनेमातल्या एका गाण्यावरून कायमचा अबोला घेतला. या अभिनेत्रींना या लोकप्रिय सिनेमात दोन मोठी गाणी मिळाली होती. या गाण्यांमुळेच या अभिनेत्रींची ओळख बनली. यातलं एक गाणं हे प्रेक्षकांनी खूपच डोक्यावर घेतलं. या अभिनेत्रीला कार्यक्रमांना जिकडे तिकडे बोलावलं जायचं. अनेक कार्यक्रमांच्या सुपाऱ्या या अभिनेत्रीला याच गाण्यांमुळे मिळाल्या. या अभिनेत्रीची सिनेमात मुख्य भूमिकाही होती, तर दुसऱ्या अभिनेत्रीचं फक्त एक गाणं होतं. त्यामुळे समोरील अभिनेत्रीला मिळालेल्या प्रचंड लोकप्रियतेमुळे ही अभिनेत्री नाराज झाली आणि तिने कायमचा अबोला घेतला. काहींचं म्हणणं असं देखील आहे की यातल्या एका अभिनेत्रीने दुसऱ्या अभिनेत्रीच्या गाण्यावर एका कार्यक्रमात परफॉर्मन्स केल्यामुळे देखील ती नाराज झाली आणि तिने अबोला घेतला. या अभिनेत्री आहेत sonalee kulkarni आणि amruta khanviklkar आणि हा सिनेमा आहे नटरंग. नटरंग सिनेमातले अप्सरा आली आणि wajle ki baara ही दोन्ही गाणी जबरदस्त हिट झाली. या गाण्यामुळेच या दोन्ही अभिनेत्रींनी बरंच नाव कमावलं. खास करून अप्सरा आली हे गाणं प्रेक्षकांनी खूपच डोक्यावर घेतलं. या सिनेमात सोनाली मुख्य अभिनेत्री होती, तर अमृताने wajle ki baara ही लावणी केली होती. मात्र जेव्हा चित्रपट प्रदर्शित झाला तेव्हा सोनालीला प्रचंड लोकप्रियता मिळाली, मात्र तेवढी लोकप्रियता अमृताच्या वाट्याला आली नाही. त्यामुळे ती नाराज झाली होती. यानंतर त्या दोघी एकमेकांशी बोलतच नव्हत्या. याबद्दल विचारलं असता असं काहीही नाही असं अमृतानं एकदा सांगितलं होतं. पण त्यानंतर अमृता आणि सोनाली कधीच एकत्र दिसल्या नाहीत. असंही म्हटलं जातं की या दोघींपैकी एकीनं दुसरीच्या गाण्यावर एका कार्यक्रमात परफॉर्मन्स केला आणि त्यामुळे दुसरी नाराज झाली. काहीही असो, पण आज या अभिनेत्री एकमेकींशी बोलत नाहीत आणि पुढेही त्यांनी एकत्र कधीच काम केलं नाही. आज या दोन्ही अभिनेत्री मराठीतल्या यशस्वी अभिनेत्री असून ही दोन्ही गाणी प्रेक्षकांना खूप आवडतात. तर मग अप्सरा आली की wajle ki baara तुमचं आवडतं गाणं कोणतं? यामधल्या कुठच्या अभिनेत्रीचा परफॉर्मन्स तुम्हाला खूप आवडलाय हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.